महाराष्ट्रात आपत्ती आली की शरद पवार पुढं होतात. लातूरच्या किल्लारीचा भूकंप असो की मुंबईवरील बॉम्ब हल्ला, पवारांनी नेहमीच पुढाकार घेतला. आता महाराष्ट्रावर जातीय राजकारणाचं मोठं संकट आहे. कोणत्याही नैसर्गिक आपत्तीहून या संकटाला मोठं म्हणावं लागेल. महाराष्ट्र मराठा आणि ओबीसी वादात विभागला जातोय. याचा मोठा फटका महाराष्ट्राच्या स्थैर्याला बसू शकतो. मणिपूरसारखा महाराष्ट्रात जातीय हिंसाचार होण्याच्या भडकाऊ पोस्ट केल्या जात आहेत. याविरुद्ध कारवाई होते. शाळेत जाणाऱ्या लहान मुलींनीही जातीयवाद शाळेपर्यंत पोहोचल्याची कबुली दिली. यानंतर सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे, तो म्हणजे शरद पवारांच्या शांततेचा. महाराष्ट्राची जाती जातींमध्ये विभागणी होतीये, तरी शरद पवार शांत आहेत. पवारांना या जातीय विभाजनाचा राजकीय फायदा होत असल्याचे आरोप होत आहेत. शरद पवार गप्प का आहेत? त्यांच्या शांततेमागे कोणता राजकीय डाव आहे? तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. शरद पवारांनी पुरोगामी महाराष्ट्राचं नेतृत्व अनेकदा केलंय. महाराष्ट्राची नस पवारांना चांगलीच ओळखता येते. आरक्षणाच्या मागणीमुळे महायुती विरोधात भूमिका मराठा समाज घेतोय. लोकसभा निवडणुकीत महायुतीची पिछेहाट ही बाब सिद्ध करते. पक्षफुटीनंतर शरद पवारांच्या नेतृत्वाचं वजन वाढलंय. 10 पैकी 8 जागांवर पवारांचे उमेदवार विजयी झालेत. संविधान बदलाचं इंडिया आघाडीचं नरेटिव्ह चांगलं चाललं. सोबतच शिंदे फडणवीसांविरोधात असणाऱ्या मराठा समाजाच्या रोषाचाही फायदा शरद पवारांना झाल्याचं बोललं जातं. लोकसभा निवडणुकीनंतर ओबीसींनी उपोषणाचं अस्त्र उगारलं. लक्ष्मण हाकेंनी 9 दिवसांचं उपोषण केलं. पवारांनी जरांगेंच्या उपोषण स्थळाला भेट दिली, मात्र ओबीसींच्या उपोषणाच्या ठिकाणी येण्यास साफ नकार दिला. मराठा मतदार दुखवू नयेत म्हणून पवारांनी ही भूमिका घेण्यास नकार दिलाय असं बोललं जातं. शरद पवारांनी ओबीसी आरक्षण बचाव लढ्याकडे पाठ फिरवली, उपोषण ठिकाणी उपस्थिती दर्शवली नाही. यावर उपोषणकर्ते लक्ष्मण हाकेंना विचारणा करण्यात आली. यावर बोलताना हाके म्हणाले, मी खूप छोटा माणूस आहे. शरद पवार म्हणजे खूप अनुभवी आणि खूप धोरणं राबवणारे आहेत. शरद पवारांनी महिलांच्या आरक्षणाबाबतचे धोरण असो किंवा मंडल आयोगाबाबतची त्यांची भावना असो, त्यांना काही जण टार्गेट करतात. मात्र शरद पवार प्रचंड उदारमतवादी होते, पुरोगामी होते. मी जबाबदारीने सांगतो, मी त्यांच्याबद्दल नकारात्मक बोलणार नाही, पण सध्याच्या परिस्थितीत शरद पवार व्यक्त होत नाहीत याची आम्हाला खंत आहे. शरद पवार हे प्रभावी व्यक्तिमत्व आहेत. जर त्यांनी एक बैठक बोलावली तर तरुणांना अपील करू शकतात. त्याचा सकारात्मक परिणाम महाराष्ट्रातील तरुणांवर होऊ शकतो. असं काहीतरी खुळखुळा वाजवणाऱ्या माणसामुळे आत्महत्या करणाऱ्या तरुणांना रोखलं पाहिजे, समजावून सांगितलं पाहिजे. पवारांनी पालकाच्या भूमिकेत यायला हवं असं आवाहन हाके करतायत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मराठा, दलित आणि मुस्लिम मतदारांनी महायुतीचं गणित बिघडवलं. मतदानाचा हा पॅटर्न महाविकास आघाडीच्या चांगल्याच पथ्यावर पडला. येत्या 4 महिन्यात विधानसभा निवडणुका आहेत. या निवडणुकांमध्येही महायुती विरोधात हाच पॅटर्न कायम राहावा यासाठी प्रयत्न केले जात आहेत. दरम्यान ओबीसी आणि मराठा समाजात एकमेकांविरोधातील रोष वाढतोय. शरद पवारांनी जरांगेंना भेट दिली, त्यांची भूमिका ऐकली. तीच अपेक्षा ओबीसी उपोषणकर्त्यांनाही होती.
शरद पवार स्वतः व त्यांच्या पक्षातील प्रमुखांनी ओबीसी आंदोलकांकडे पाठ फिरवल्याचं बोललं जात आहे. ओबीसी मंचावर पवार गेल्यास मराठा समाज नाराज होऊ शकतो. महायुतीच्या विरोधात का होईना पण मराठा मतांचा पवारांना मोठा पाठिंबा मिळतोय. त्यामुळे पवार ओबीसी मंचावर जाणं, हस्तक्षेप करणं टाळत आहेत. पवारांमुळेच महाराष्ट्रात ओबीसींना आरक्षण मिळालं. आता ते टिकवण्याच्या संघर्षापासून पवार दूर आहेत. आगामी विधानसभा निवडणुकींचा विचार करता पवार राजकीय समीकरणांमुळे शांत आहेत. महाराष्ट्राचा समतोल ढासळत असताना पवारांची ही शांतता त्यांच्या राजकीय लिगसीसाठी योग्य नसल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्रात जातीय समीकरणांवर निवडणूक लढवली गेली तर शरद पवार नेहमीच बाजी मारतात. प्रत्येक समीकरणांवर शरद पवार राजकीय फायदा करून घेतात. मराठा आणि ओबीसी वादात शरद पवारांची शांतता राजकीय फायद्यासाठी आहे की अजून कोणता डाव शरद पवार टाकत आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.